फेब्रुवारी एकोणीसशे त्रेपन्नचा जन्म आहे आज बहात्तर का पंच्याहत्तर साहेब पात काही आपण सत्तर पासून सत्तर भरवायचा त्याच्यामुळं मी सात वर्षांनी साहेबांचे <सल> लहान आहे साहेब प्रथम मला बघण्यासाठी आले होते पण आम्हाला अशी परिवती असा नेवाचा मुलाचा चेहरा बघायचा जसं कोणीच बसलेली होती मी फक्त त्यांची पाय पाहिलेली होत माझा कोणी चेहरा पाहिला असेल तर मी साहेबांची फक्त पाय पाहिलेली आणि असं शेत ठिकाणी मुलगा बसलेला एवढं सांगितलं पण मी काय वर पाहू बघून बघितलं नाही साहेबांना त्याच्यामुळं मी असं जमलं योगायोग होता एवढा वडील पण राजकारणातलेच होते ते पूर्ण महाराष्ट्रावर फिरायचे पण दादांचं पण राजकारणच होतं त्याच्यामुळे कोणता एक मुलगा आहे छान आहे हे तर राहील ती आपलं पण गाव खेडस आहे पण ती राहत राहू शकते म्हणजे वस्तीवरती राहू शकते पण मला कधी वीस वर्षे कधी नाटक नाही पिक्चर नाही आपलं घर आणि पाहुणे रावळे मला आता कंटाळ येतो कुठे गावाला जायचं म्हणलं तरी मला नको वाटतं कुठं जायला पाहुण्यांचे घरी नको वाटतं मी घरीच थांबते म्हणजे साहेबांना मी म्हणते कारण ता आता भाग आहे त्याच्यामुळं मी कुठे जाऊ शकत नाही आणि साहेबांनी भरपूर मला हाऊस केलेले अमेरिकेला नेलं परत दुबई वगैरे फिरून आणलेलं आहे तर ते कधी वीस तीस वर्षानंतर शेवटी आम्हाला गेले नव्हते एक ठिकाणी तर साहेब मी का म्हणजे कॉलेजला असतानाच मी तर आलेलो होतो पण आज मी हिला घेऊन माझ्या मिसेस घेऊन आले ही सांगत होते त्या बोटीत बसले होतं त्या म्हणे या काय आता त्या महिलेंना तुम्ही घेऊन आले का चित्र साहेबांना वेळच नव्हता म्हणजे आमदार की त्यांचं ते राजकारण ते लोक घरी आले का वर ते आले का अगदी चेहरा पडलेला असायचा इतक्यात फोन आला का ते खाली लगेच येणार तास दीड दोन तास खाली बसतील मिळून आता ते आता त्यांचा कंटाळा गेला आपल्यासमोर असले का लगेचच जो पाहिजे मी आता तुम असे माझ्या शिकला तर शिकला आम्ही गेला त्याच्यातच आनंद मानत आले आणि मला सगळ्यांनी मान दिला माझ्या नंदा सासू सासरे दादांनी जीव लावला बाईनी जीव लावला दुर्गा तरी मला काय साध्य आल्या सोबत राहिला माझ्या मैत्रिणी मी ग्रुप केला मोठा आज जिचा माता ग्रुप हा मोठा आहे आमचा त्या ग्रुपमध्ये मी एकदम सामावून गेले गाण्याचा क्लास लावला गाण्याच्या याच्यामध्ये आनंद घेते आज कवडे कवडे तयार आहे तिथं हे आमरे वहिनी आहेत सगळ्या माझ्या ग्रुपच्याच मैत्रिणी आहेत आणि मनीषा ही सतत माझ्याबरोबर असते मनीषा तोरात ते सुद्धा माझ्या सेवेसाठी तत्पर असती आवरे वहिनी आहे सगळ्याच मैत्रिणी माझ्या खूप खूप मैत्रिणींनी मला साथ दिलाय त्याच्यामुळे मी मला साईसाहेबांच्या आटोन येत नाही <laughs> एवढे माझे दोनशे पसंत होते साहेबांना माझ्या वाटी खूप खूप शुभेच्छा माझे दोनशे पसंत होऊन धन्यवाद